ए, तुम्ही दोघं घरी जा. बागडा मागे म्हणते. तू इकडे दे, 700 रुपये दे, तुला डायरेक्ट टोपली आणतो बागड्याची. 700 रुपये घे, टोपली आणू. चल बागडा.
400 रुपये दिली बागड्याची टोपली.
इथं आम्ही कितीला घेतली?
1700.
हॅलो गाईज, करंजा फिश मार्केटला आले आणि आमचा माणूस बघा काश्मीर रिटर्न आहे, त्या दिवशी चाललाय. लय बेकार खतरनाक मच्छी नेणार आहे आज, तरी पण 50-60 हजाराचा खर्च असेल आमच्या टीप वगैरे पकडून. हे बघा मिनी बोलो. कोलंबी विचार. 3000ला कोलंबी बोलतो, पाठी होईल 3 किलो. कुठला मासा आहे?
रावस.
नाही यार आहे. कुठला मासा आहे मावशी?
सकला सकला 300 रुपये किलो.
सकला जो पण बघा सकला कसला साईज आहे सकला. हे बघा पोपट मासा, टोल मासा, सकला मासा, पोपट मासा, ताम. तिथूनच आम्ही त्या दिवशी 2300 रुपयाची ताम नेली, अक्षरशः घाम फुटला. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी बघा बाबा बाबा. अच्छा भाई गेला पुरा आता.
मित्रांनो, आज लय अफाट गर्दी आहे, कारण का मी आज आले नाही होते त्यामुळे.
अरे नाही, पब्लिकला समजला रोशा भाई येणार आहे, त्याच्यामुळे गर्दी केले. नुसतं सेल्फी घ्यायला जातं, मग मी पूर्ण फेस कव्हर केलाय का? पूर्ण फेस कव्हर केलाय बघा.
कसला फ्रेश मला बघा.
नको पोपट मासा नको, तो नारबा आहे. तो आमची साईज बघा मित्रांनो, ताम. हे कसं आहे याच्यात? काय बघ कसली आहे. भले आहेत, भले. दा कशी टोपली आहे? सोयरे बोंबील होते, 700 रुपये टोपली. हे पण मित्रांनो सोलट. दादा कशी टोपली आहे? 1500 रुपये किलो आहे. किलोच्या रेटमध्ये आम्हाला वाटलं टोपली आहे, 1500 रुपये किलो. तर बघा मित्रांनो, दोघा जण आले, काय करता काय माहिती. झालं त्यावर मोठा आणले जसं 10-12 किलो मच्छी नेतील. तर मित्रांनो, आमची जत्रा संडेला आणि आज आलो आम्ही मच्छी घ्यायला. तर खतरनाक बाबा बाबा तुम्हाला बागरा दाखवतो, नुसतं बागरा आहे मार्केटमध्ये आणि लाल मस्त आहे. जत्रेला फुटलाय घाम. चाकण्याची प्लॅनिंग चालू आहे अक्षयभाईची.
आलं पण काय मच्छी.
काय मच्छी म्हणजे कोलबी आहे, लाल मासा आहे.
घ्यायची कसं आहे मावशी?
<laughs>
100 रुपये, 100 रुपये पट्टी.
बघा मामाने कसं हत्यार आणलाय बघा वरी. फोटो नाही, व्हिडिओ आहे. कशी आहे ताम? किती किलो ना? Direct selling, direct selling. तोच आहे तो मागाशी आपण विचारला तो सकला. सेलिंग बघा मित्रांनो, कसं बोटीतून माल उतरवतात बघा इकडं. आणि टोपली. हे बघा मित्रांनो, मच्छीची पूर्ण बोट भरून आले बघा. करंजा जेटी. बोटीच्या बोटी भरून यात खाली व्हायला. गेल्या गेल्याला 100ला बागडे मिळालेलं ना, जवळजवळ 3-4 किलो 100 रुपयात नेलेलं आहे. त्याच्यामुळे आता पण परत इथं निघायला आलंय. मगाशी त्या याची आहे ना थंडीमध्ये अशी बोबडी वल्ली मावशी बोलतो ते मावसा म्हणतो. बघा आता कशी गर्दी होईल. आला माल आला.
एवढा गर्दी.
ग्रुपर ग्रुपर कावारी ग्रुपर. काय 800 रुपये पाकाट का? हा.
800 रुपये आपल्याला एक दोनच पाहिजे.
कुठेतरी भेटतील बघ किलोच्या हिशोबान.
एवढं काय करायचं का काय?
नाही नाही, कुठेतरी भेटतील तुला एकच किलो, एक अर्धा किलो, जशी साईज असेल तशी घे.
800 रुपये टोपले पाकाट पाहिजे काका.
कुठली मधली का?
700ला द्यावाची आहे.
मोठी का?
700 बोलू?
मोठी का? बघ बोलून काय बोलून.
600 नाही, 700 किंवा 800 सांगत होती. मी 700 सांगितले पहिले. हे अंजू सुरमई बघ या. 700 घेऊन जा.
आमच्या डिलिंग चालू आहे. मोठी सुरमई आहे ना त्या साईडची. किती होईल का रे? 2-3 किलो?
पाकटं दे त्याला.
हा, 2 किलो होईल बोलतोय, 800 बोलतोय, पण जरा जास्त होईल असं वाटतं मला.
2 किलो जास्त.
600 बोलतोय पण देत नाही, 700 पैसे घेऊन बसले. आता घेतो मग काय करू.
दोन पाकटं दे त्याला.
मला दोन पाहिजे.
या 300 रुपये.
किती?
300.
दोन यांचं.
700ची मागता ही. 200 द्या दोन्ही पण. पिशवी दे.
2.5 किलो झाले मित्रांनो कंप्लीट, 2.5 किलो. घेऊ का?
देऊ ना.
टाका पिशवीन, चला.
हा, हे अंजू, पैसे घे, 2.5 किलो झाले.
अशीच न्यायची का? दिस आता तू. मित्रांनो, तार मासा बघा कसा फेकून.
हे घेऊन जाऊ का काय घरी?
ह्यो जर एक घेतला ना, जत्रेचं काम होईल. पापलेटची साईज हो.
पापलेट आहे भारी. म्हणजे खायचं तरी काय द्यायचं?
क्वीड बघा मित्रांनो, झेब्रा क्वीड. तर मित्रा, काय घेतला तू?
बोल.
मित्राने घेतला बोलो.
किती? 50 रुपयाला आहे. कितीला घेतला?
30 रुपयाला.
कितीला?
300ला एक बोलक म्हणतो. 300ला एक बोलक सांगितलं असतं ना, इथनं घरी चालत गेलं असतं ह्यो. मग कसली आहे? सोन्याची आहे का?
300 रुपये.
अरे मी सांग
ते काय?
बांगड.
ते काय?
कातंगाई.
ते किती? 100 रुपये. पालाला चालवले. 100 रुपयाला? 200. हा, हो, 200ला द्या.
हा, मागे बागडा.
ते तुम्ही दोघं घरी जा.
हा, मागे बरोबर आहे.
बागडा मागे म्हणते.
100 रुपयांनी.
तू इकडे दे, 700 रुपये दे, तुला डायरेक्ट टोपली आणतो बागड्याची. 700 रुपये घे, टोपली आणून चल बागडा. बाग.
400 रुपयांनी दिली बागड्याची टोपली.
ताम कितीला घेतली?
1700.
हा, ताम ठीक आहे, ताम घेतली बरोबर आहे. तामचा काय विषय नाही, कारण का आम्ही 2300 रुपये घेतलेली पाच कसा किती?
400 रुपये.
2200, 2100 आणि कापाचं 100 दिलं ते.
400 रुपये टायमिंग असतो एक तो.
मित्रांनो, हजारची टोपली येतो ना घेतलं रे.
केलं होतं.
एक आलो याचं.
हा.
किती किलो आला? किती?
2000 केलं.
3.25.
काय रे?
साईज बघ कसली लहान. फायनल किती बोललो?
आपल्याला
दादा, घे 2000.
थांब रे जरा सर.
3च किलो आहे.
3 किलो 300 ग्रॅम एक हलवा. किती फायनल बोललो?
2200.
2200 रुपये एक हलवा. शेवण लॉबस्टर.
टोपली घेतली 300.
1500 रुपये पापलेट. 1500 रुपये किलो का पापलेट? 1500 रुपये किलो का? ए, घेतली काही? कितीला? आलो का? आलवा घेतला का? काय रे, कुठं गरुड आहे? तिच्या गावात ह्यो गरुड दाखवला आणलाय काय नाही ना. हे बघा मित्रांनो, काय खेळ आहे. अक्षय, बस त्याच्यावरती.
बॅटमॅन आहे, बॅटमॅन.
बघा मित्रांनो, कसा काम आहे.
गाडी ठेवतो.
बोल जाय परत.
बरोबर घेतलं का नाही?
काय एकदम कठीण होईल ती.
त्याच्यावरती बसून खावाचा.
पोपट माशांचा पाऊस, नुसता पोपट.
सर्व केलेलं स्टॉक आहे.
हे तुला पाहिजे असतं.
चल बाजूला त्याला फोटो चला.
गेलेला आहे का सगळा? चालला मित्रांनो, आउट ऑफ सगळा पोपट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.